बातमी राजकीय. दोन शिवसेना आणि दोन स्वतंत्र मेळावे आज पाहायला मिळणार आहेत. महापालिका निवडणुका दोन्ही शिवसेना प्रचाराचा नारळ फोडणार आहेत. आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. दोन्ही शिवसेनेचा आज वर्धापन दिन पाहायला मिळेल. एकीकडे शिवसेनेचा तर दुसरीकडे शिवसेना Uddhav Thackeray पक्षाचा देखील आज वर्धापन पाहायला मिळणार आहे. दोन शिवसेना आणि दोन स्वतंत्र मेळावे असतील. याच्यामध्ये येणाऱ्या पालिका निवडणुकांसाठी प्रत्येक पक्ष कशा पद्धतीनं येणाऱ्या पालिका निवडणुकीला तोंड देणार आहे याची भूमिका आज प्रमुख नेते हे स्पष्ट करतील, ज्याच्यामध्ये Uddhav Thackeray यांचं भाषण आणि त्यांच्या भाषणावरती उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे काय उत्तर देतील किंवा मग त्यांचं भाषण येणाऱ्या निवडणुकांसाठी कशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना ऊर्जा देणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. महापालिका निवडणुका दोन्ही शिवसेना प्रचाराचा नारळ आज फोडतील आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी मुंबईहून जोडले गेले आहेत. मनोज, आज आपल्याला दोन्ही शिवसेनेचे स्वतंत्र मेळावे पाहायला मिळणार आहेत, कारण शिवसेनेचं आज वर्धापन दिन आहे, त्यामुळे दोन्ही नेते आज काय बोलतील याकडे लक्ष असेल.
नक्कीच तेजस, आपण बघितलं Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांची तोफ आज धडाडणार आहे, कारण की आज शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा आहे आणि दोन्ही गटाचे म्हणजे Uddhav Thackeray गटाचा आणि शिवसेनेचा वेगवेगळा वर्धापन दिन सोहळा हा पार पडणार आहे. आणि आपण बघितलं हा 59वा वर्धापन दिन सोहळा आहे आणि आपण बघितलं षण्मुखानंद हॉल येथे Uddhav Thackeray यांचा वर्धापन दिन सोहळा हा पार पडणार आहे, तर वरली डोम येथे Eknath Shinde यांचा हा वर्धापन दिन सोहळा पार पडणार आणि या ठिकाणी उद्धव ठाकरेचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण बघितलं Eknath Shinde यांचे देखील सर्व नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत या वर्धापन दिन सोहळ्यासाठी. आणि या ठिकाणी दोन्हीकडनं आपण बघितलं आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात आणि त्याच्या प्रचाराचा नारळ देखील या ठिकाणी फोडला जाणार आहे. दोन्ही नेते काय भाष्य करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आपण बघितलं तर या ठिकाणी दोन भाऊ एकत्र येण्याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि त्यावरती Uddhav Thackeray नेमकी काय भूमिका घेतील हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. याकडेच आता Uddhav Thackeray काय भाष्य करतील याकडे देखील आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसंच आपण बघितलं तर एक Uddhav Thackeray आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कशा प्रकारे कार्यकर्त्यांना तसेच पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना ऊर्जा देतील हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. तसंच Eknath Shinde देखील आपलं भाषण करणार आहे आणि आपल्या भाषणामधून आपण बघितलं कशा प्रकारे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, तसंच आपण बघितलं तर नेते असतील त्यांना ऊर्जा देणार आहेत. कारण की ज्या प्रकारे आपण बघतो विधानसभेमध्ये महायुतीने बाजी मारलेली आहे आणि त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं पुन्हा एकदा बाजी मारायची, त्यामुळे Eknath Shinde कशा प्रकारे आपल्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेत्यांना संबोधित करतात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. आणि दोन्ही नेते म्हणजे उद्धव ठाकरे असतील आणि
अगदी मनोज, पण ह्या दोन्ही मेळाव्याची तयारी कशी सुरू आहे अगदी थोडक्यात?
नक्कीच आपण बघितलं दोन्ही मेळाव्यांची तयारी अगदी जोरदार सुरू आहे आणि या ठिकाणी सर्वत्र ठिकाणी म्हणजे षण्मुखानंद हॉल असेल तसंच वर्ली असेल दोन्ही ठिकाणी बॅनरबाजी ही मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. तसंच पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे, कारण की आपण या ठिकाणी बघितलं आणि पाऊस हा पडत आहे आणि पावसाची या ठिकाणी असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण बघितलं काळजी देखील घेण्यात आलेली आहे सर्व नेत्यांकडनं. आणि आपण बघितलं या ठिकाणी महत्त्वाचा हा वर्धापन दिन सोहळा पार पडणार, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता काही महिन्यांवरती आहेत आणि त्यासाठी दोन्ही काय भाष्य करतील हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर दोन शिवसेनेचे स्वतंत्र मेळावे आज आपल्याला पाहायला मिळतील. शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि दोन्ही शिवसेना हा वर्धापन दिन आज साजरा करतील. दोन शिवसेना आणि दोन स्वतंत्र मेळावे आज आपल्याला पाहायला मिळतील. गेल्या वर्षीचा वर्धापन दिन सोहळा हा विधानसभा निवडणुकीसाठी महत्त्वाचा होता आणि या वर्षीचा हा मेळावा आहे तो पालिका निवडणुकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे.